मालेगाव.
बर बर, बोला की.
हा, मी पुण्यासाठी केला होता. आमचा आता उद्यापासून माल हार्वेस्टिंगचा चालला होता. 30-35 टनाच्या आसपास माल आहे माझा वैयक्तिक.
बर बर
आणि आम्ही एक 7-8 तरुण शेतकरी आहोत.
बर,
सगळ्यांचा प्रत्येकाचा 40-50 टनाच्या आसपास माल आहे.
Very good.
तर आम्ही म्हटलं मग उद्यापासून शुभ आरंभ तुमच्यापासूनच चालू करू बा. तर पहिली गाडी उद्या भरायसाठी मी फोन करून विचारू म्हटलं कसं असतं काय असतं, थोडंसं कन्फ्युजन करा.
हा,
मध्ये तुमचे अविनाश जे आहे त्यांच्याबरोबर बोलणं झालं माझ्या नंतर, त्यांचा फोन आला होता, त्यांनी सांगितलं.
बर बर बर.
मग उद्या आम्हाला सकाळी आम्ही माल तोडणार, रात्री 8 वाजेपर्यंत आम्हाला Nashik ला पोहोचायचंय, बरोबर आहे?
हो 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 हो
आणि परवा तो लिलाव होईल आमचा 9-9:30 सकाळी, बरोबर ना?
हो हो, 9:30 वाजता. हा,
बरोबर. तिथे राहण्याची वगैरे रात्री सोय आहे आम्हाला असं काही सगळी सोय ना?
सगळी सोय, सगळी सोय.
बरं ठीक आहे. मग आम्ही 4-5 जण मित्र मंडळी, पहिलीच आमची 100 कॅरेट आम्ही घेऊन येतो उद्या.
बर बर,
हा, मग त्याच्या हिशोबाने कसं काय तर मग सर तिथे.
काही अडचण नाही. तुम्ही जर 4-5 जण मित्र एकत्र एकत्र ही करत असाल तर सगळ्या मिळून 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 माल दररोज गाडी चालू द्या.
हो हो, बरोबर बरोबर. मग आम्ही उद्या मग तेच म्हटलं आता माल आणायचा कसा काय आणायचा त्या संदर्भातच फोन केला होता.
हा,
मग आता आपण असं निवडून निवडून माल आणायचा ना, असं विरळून झालेला आहे बाकीचा माल सोडून.
विरळून काढा, जे तोडायला ते काढा. आणि बऱ्यापैकी आता मार्केटला जे काही पूर्वी निवडून घेऊन जावं लागायचं तर ती काय प्रथा आपल्याकडे नाहीये.
बरोबर. हा हा, बरोबर.
आपल्याकडे डायरेक्ट मशीनद्वारे ग्रेडिंग होतं, हाताने ग्रेडिंग होतं, निलावच्या अगोदर वजन होतात आणि त्याच्यानंतर कुठलाही हे कमी पडत नाही, म्हणजे केलं जात नाही वजन, कुठली फळं कमी केली जात नाही.
बरोबर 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 बरोबर. हा, चालेल.
हा, वजन कमी केलं जात नाही.
नाही ते बघितलं आम्ही व्हिडिओ, छान तुमचं खूप सुंदर आहे. म्हणून आम्ही तरुण मंडळी निर्णय घेतला आमच्या सगळ्यांनी का बुवा तुमच्याकडे इथून पुढे चालू करायचं. याच्या आधी आपलं बोलणं झालं होतं 3 महिन्यापूर्वी, मी पुण्यात आलो होतो तेव्हा बोलणं झालं होतं माझं तुमचं.
हो, बर.
असं आहे. उद्या भेट होईल 100%. असाल का तुम्ही तिथे उद्या?
मी काय झालं आता सध्या पुण्याकडे आहे, पण पुढच्या आठवड्यात नक्कीच दुसऱ्या डेटला आपण भेटू.
बर,
पुढच्या आठवड्यात Nashik ला.
काही हरकत नाही, काही हरकत नाही. आता उद्यापासून चालूच राहील ट्रिप आमचं येणं जाणं, आम्हाला बी थोडा अनुभव येऊन जाईल. फक्त एक विचारायचं होतं, तुम्ही एक व्हिडिओ मध्ये बोलले होते गणपती बसायचे 2 दिवस आधी बुवा थोडस डाऊन वगैरे राहील बुवा, असं तुम्ही बोलले होते.
नाही, डाऊन म्हणण्यापेक्षा जे गणपतीला लागते ना, गणपतीला पाच फळाला त्याचे बाजारभाव परिणाम होतात.
हा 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 हा,
पण जे खाणारे माल आहेत ना त्याला दररोजच रेट राहतो.
अच्छा अच्छा, हा हा
पण जे काय हिरवं जरा थोडस नाही का लास्टला आलेलं, तर ते मी हा ते लोक आपण काय करतो की गणपती गणपती बसायच्या आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी घेऊन येतो
हा हा, हो हो, कमी दर्जाचं. हा हा हा, बरोबर बरोबर. हा, अच्छा अच्छा अच्छा, हा बरोबर.
आणि मग ते मार्केट घाण करतं. पण खाण्यासाठी जो माल आहे चांगला त्याला गणपती बसू किंवा उठू त्याच्यावर काय परिणाम होतो.
हा बरोबर बरोबर,
तुम्ही उठलं तर रेट वाढतो अजून.
एकदम बरोबर. काहीच अडचण नाही दादा. मग आम्ही बिंदास येतो उद्या सकाळी. आम्ही उद्या संध्याकाळी निघतो इकडनं मालेगाववर.
हा,
आम्ही तुम्ही सटाण्याला आले तेव्हा मी कॉल केला, तुम्ही कट केला, म्हटलं समजून गेलं. आमची इच्छा होती तुम्ही आमच्याकडे यावं, आमच्या रस्त्याने तुम्ही गेले होते.
सगळ्यांना तुमच्या तिथूनच घेतो का?
नक्की. हो, सटाणा आमच्या जवळच आहे तिकडनं, मालेगाव त्या साईडला तुम्ही आले होते ना, एक व्हिडिओ तुमचा बघितला होता मी.
हो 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 हो.
तर आम्ही खूप सुंदर शेती करतो, 5-6 तरुण मंडळी आहे, उत्तम प्रकारे आमची शेती सुद्धा खूप स्वच्छ आहे.
बर,
नक्की कधी या भागात आले तर नक्की व्हिजिट झाली पाहिजे, आमची मनापासून इच्छा आहे तुम्ही आले पाहिजे असं. आम्ही शेती अशी, हो नक्की नक्की, शेती अशी केली आमच्या शेतामध्ये शाळेच्या सहली येतात, अशा पद्धतीने आम्ही शेती बनवली आजच्या डेटला.
नक्की नक्की Nashik ला आलो ना की तिकडे प्रोग्राम करूया. अरे वा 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 वा.
<laughs>
उद्याचा शेतकरी जय जवान जय किसान.
हा बस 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 बस, तो तुमचा नारा आम्ही लक्षात ठेवला. आणि माझ्या गाडीवरती एक मी टॅटो काढलेले, एक सुंदर टॅटो काढले गाडीवरती, मी खूप स्टिकर छान लावले.
बर
तुम्ही जेव्हा भेटाल तेव्हा तुम्हाला नक्की मी तो स्टिकर नक्की दाखवेल, त्याच्यावर तुमचं खरंच कमेंट ऐकायचंय मला. मी खूप सुंदर शेतकरी, खूप सुंदर हे काढले रेडियमनी, तर तुम्हाला नक्की दाखवेल मी नक्की.
बर बर.
हा सर, ओके.
नक्की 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 नक्की.
वेळ दिल्याबद्दल आभारी आणि खूप सुंदर सहकार्य काम चालू आहे तुमचं. आमच्या तरुण वर्गाला खूप खूप मोठा आधार आहे. नोकऱ्या नाकऱ्या न करता एकदम सुंदर पद्धतीने आमची शेती, आता आम्हाला जोश यायला लागला शेतीमध्ये, खूप आनंद वाटेल, उत्साह. घरची जास्त आनंदित आहे आमच्यापेक्षा, पोरं आता शेतीमध्ये जास्त लक्ष देतात करता असं आहे. तर खूप आभारी तुमचे, पुन्हा एकदा भेटू आपण नक्की लवकर.
एक लक्षात घ्या, ज्यावेळेस तरुण मुलं शेतीत न रमता दुसरीकडे जातात, एक तर तो कुटुंबापासून बाजूला होतात आणि दुसरी गोष्ट तुटपुंजा पगार घेऊन घरी येतात ना, त्यांचं भागत ना घरचं भागत.
हा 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 बरोबर बरोबर, हो हो बरोबर. नाही नाही, खरंच खरंच.
पण काल परवा मी कर्नाटकातल्या शेतकऱ्याची व्हिडिओ प्रसारित केलेली आहे, त्याच्यात त्यांनी सांगितलेली मी 2.5 ते 4 लाख रुपये महिना कमावतो शेतीमध्ये माझ्या.
हा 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 <laughs> बरोबर बरोबर बरोबर, हो
तर माझी विनंती उलट की शेतकरी मुलगा आहे म्हणून मुली मिळत नाहीत, तर आता डाळिंबवाला आहे तर शेतकरी शेतकऱ्याच्या म्हणजे शेतकरी शेतकऱ्याच्या मुलाला पण घ्यायला लागले.
खरंच खरंच आहे, खरंच आहे, खरंच आहे, खरंच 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 आहे, खरंच आहे. आता तेच होणार आहे.
हा, आणि करोडो जर उत्पन्न घ्यायला लागली हो.
काय आलंय, व्यापाऱ्यांनी आजपर्यंत जमून दिलं नाही, व्यापाऱ्यांनी आजपर्यंत जमून दिलं नव्हतं, तुमच्यामुळे खूप खूप साध्य झालं आणि खूप डिमांड आला आणि इतकं सुंदर ना, खूप सुंदर, आम्हाला खूप अभिमान आहे आता असं आहे दादा.
हा हा, नक्कीच.
नक्की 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 भेटू आपण.
एक लक्षात घ्या, आता काल सुद्धा माझ्या शेतावरची व्हिडिओ मी सोडलेली की आमचे प्रत्येक जण घटक
हो हो हो
हा शेतीत राबतोय आणि मग दुकानावर येतोय.
हो बरोबर आहे. बघितलं ना लक्ष्मी फार्म तुमचं ते ना, खूप छान आहे, खूप छान, खूप छान.
हा, तर हे जे आहेत ना सगळे विक्रेते, आता मंगेश शेट्टी त्यांनी सुद्धा शेती केलेली आहे.
आम्ही बघतो व्हिडिओ.
आता तुम्ही ज्यांना
हा बरोबर बरोबर, मग ते अनुभव.
आमचे हो, ही सगळी योगेश शेठ असतील, ही आमची सगळी टीम आहे.
हा
किंवा जी इंदापूरला नवनाथ शेठ असतील, आमचा भाचा असेल, अविनाश असेल, ही सगळी शेतकऱ्याची मुलं आहेत बघा.
बरोबर बरोबर. नाही नाही, खूप खूप छान, खूप छान. ते आम्हाला अजून भेटू आपण सगळेजण, एक नक्की चर्चा करू, नक्की भेटल्यावर है ना.
नक्की नक्की नक्की.
चालेल.
आणि तुम्ही मला फोन करा, मी जर पुढच्या आठवड्यात आहे जर असो तर मी सटाण्याला नक्की येईल तुमच्याकडे 100
हो हो, 100% टक्के, 100% खूप छान. आम्ही सगळे तरुण मंडळी तुमचं स्वागताला तयारच असणार आहे. खूप उत्तम प्रकारे शेती करतो आणि खूप सुंदर. आणि जेवढं ऑर्गॅनिक वर भर देतील ते सुद्धा तुम्हाला सगळे आम्ही ऑर्गॅनिक प्लांट कसे बनवले सगळं आम्ही दाखवू शकतो. इच्छुक आहे का बघा आम्ही अशा अशा पद्धतीने गेलो खूप सुंदर पद्धतीने. हा सर, ते चालना तुमच्याकडनं भेटली.
मला उद्याचं स्वप्न आहे, माझं उद्याचं स्वप्न आहे की रेसिडी फ्री माल परदेशात पाठवण्यापेक्षा देशात त्याला न्याय द्यायचा.
हा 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 हा. बस बस, तुमचा तो व्हिडिओ बघितला होता आम्ही. तुम्ही सांगितलं होतं शेतकऱ्याला आपल्या देशातल्या लोकांना खाऊन दे बाहेर जाण्यापेक्षा. तर आमचं तेच टार्गेट आहे. नेक्स्ट टाइम आम्ही ते रेसिपी फ्रीज माल तयार करायच्या याच्यामध्ये आम्ही सगळेजण असं आहे.
नक्कीच त्या पद्धतीने आता तुम्ही आम्ही मिळून नक्कीच खाणारापर्यंत चांगला एक रेसिडी फ्री डाळिंब देऊया आणि परदेशातून पैसा जे ते जेवढा येतो त्याच्यापेक्षा देशात जास्त पैसे देणारे लोक आहेत त्यांच्यापर्यंत हात घालूया.
नक्की नक्की, 100%, 100%. जास्त जास्त, खूप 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 सुंदर, खूप नक्की नक्की नक्की. हा, ओके, चला वेळ दिल्याबद्दल 8 वाजता उद्या.
चालेल, खूप खूप बरं वाटलं आपल्याला आणि आपण पुन्हा एकदा जय जवान जय किसान.
हा, जय किसान, जय जवान, जय किसान. एकदम मस्त. <laughs> चला, आभारी. हा, okay okay okay, thank you.
धन्यवाद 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 धन्यवाद.
Okay.
Okay okay.